नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
मॅडम त्यांना विनंती की त्यांनी मंचावर यावे. लेखिका कवयित्री संगीता अरगुणे यांच्याबद्दल सांगणं की महाद्वार ते लंघुनी जाता झरेल नयनी झरझर सरिता, महाद्वार ते लंघुनी जाता झरेल नयनी झरझर सरिता, भान हरपुनी दर्शन घ्यावे उभी विटेवर जिवंत कविता, उभी विटेवर जिवंत कविता. अशा मूर्तिमंत कविताईचा सत्कार करण्यासाठी मी आमच्या कोकण मराठी साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष रेमंड मचाडो सरांना विनंती करते की त्यांनी संगीता अरगुणे मॅडमचा सन्मान करावा. टाळ्या आधीच.
नमस्कार. अध्यक्ष प्रकाश पाटील त्यांच्या कारकिर्दीतला म्हणजे कोमसापचे ते अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या कारकिर्दीतला जाहीर असा हा पहिलाच कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमात त्यांनी शब्द, सूर, कवी, गायक आणि कविता आणि हिंदी आणि मराठी ह्या सगळ्या जोड्या म्हणजे एकमेकांची भावंड आहेत, परंतु मंचावर या जोडगोळ्या फार क्वचित आढळतात. परंतु पाटील यांनी हे धाडस केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करते. आणि त्यांच्या कारकिर्दीत असेच वेगळे वेगळे कार्यक्रम होत अशा मी त्यांना शुभेच्छा देते आणि एक कविता सादर करते. किती सहज असतात पुरुष, किती सहज असतात पुरुष, किती सहज जगतात पुरुष, स्वतःला सहज पेलतात पुरुष, स्वतःला सहज पेलतात पुरुष, मनाचं दार सताड उघडं टाकून उघडे वागडे निवांत झोपतात पुरुष. किती किती सहज असतात पुरुष. त्यांना नसतो दागिन्यांचा सोस, त्यांना नसतो दागिन्यांचा सोस, बांगड्या, नेकलेस, मंगळसूत्र, जोडव्या, तोरड्या, बाजूबंद कशानेच बांधून ठेवत नाहीत ते स्वतःला, कशानेच बांधून ठेवत नाहीत ते स्वतःला. शर्टचं वरचं बटणही फारसं लावत नाहीत पुरुष, शर्टचं वरचं बटणही फारसं लावत नाहीत पुरुष. आणि बांधली तरी टायची गाठ पुन्हा पुन्हा सैल करतात पुरुष, आणि बांधली तरी टायची गाठ पुन्हा पुन्हा सैल करतात पुरुष. किती किती सहज असतात पुरुष. ते करत नाहीत विणकाम भरतकाम, ते करत नाहीत विणकाम भरतकाम, नाही घालत टीपा सुई दोऱ्याशी दुरान्वयी संबंध नसतो त्यांचा. म्हणजे टेलर वगैरे सोडून देऊ आपण, परंतु तुमच्या आमच्या घरातले जे पुरुष असतात त्यांच्याबद्दल मी म्हणते. सुई दोऱ्याशी दुरान्वयी संबंध नसतो त्यांचा, तरीही असंख्य गुंते करून ठेवतात पुरुष, तरीही असंख्य गुंते करून ठेवतात पुरुष आणि प्रत्येक गुंत्यातून स्वतःला सही सलामत मोकळं करतात पुरुष. आणि प्रत्येक गुंत्यातून स्वतःला सही सलामत मोकळं करतात पुरुष. किती किती सहज असतात पुरुष. चिंचा, बोर, आवळे असलं काही आंबट चिंबट फारसं खात नाहीत पुरुष. चिंचा, बोर, आवळे असलं काही आंबट चिंबट फारसं खात नाहीत पुरुष. तरीही आंबट शौकीन असतात. तरीही आंबट शौकीन असतात पुरुष. किती किती सहज असतात पुरुष. ते रडत नाहीत फारसे, ते रडत नाहीत फारसे, तरीही पुन्हा पुन्हा रिते होतात पुरुष. बाळंतवेणा न सोसताच बाप होतात पुरुष. बाळंतवेणा न सोसताच बाप होतात पुरुष. किती किती सहज असतात पुरुष. आणि पुढे असं आहे, पुरुष असतात नारळ, पुरुष असतात फणस. पुरुष असतात नारळ, पुरुष असतात फणस. जंगल, माळ, पर्वत, झाड, समुद्र असतात पुरुष. जंगल, माळ, पर्वत, झाड, समुद्र असतात पुरुष. ओढा, नाला, डबक, नदीतला गाळही असतात पुरुष. ओढा, नाला, डबक, नदीतला गाळही असतात पुरुष. इकडून टाळ्या यायला हरकत नाहीये. पुरुष असतात राम, पुरुष असतात राम, पुरुष असतात कृष्ण. पुरुष असतात राम, पुरुष असतात कृष्ण. दुर्योधन, दुःशासन, कली असतात पुरुष. पुरुष असतात राम, पुरुष असतात कृष्ण. दुर्योधन, दुःशासन, कली असतात पुरुष. तरीही घरोघरी अतीव श्रद्धेने पूजले जातात पुरुष. तरीही घरोघरी अतीव श्रद्धेने पूजले जातात पुरुष. टोचले, बोचले, सलले, रुतले. टोचले, बोचले, सलले, रुतले, तरीही हवेच असतात पुरुष. तरीही हवेच असतात पुरुष.
पुरुष मंडळी शांत बसू शकते काय? आता इथे आपण सगळे शांत बसलो तो आपला मोठेपण आहे, हा भाग वेगळा. पण हे मात्र निर्विवाद सत्य आहे मॅडम की ह्याच नवऱ्यासाठी वटपौर्णिमेला सात फेऱ्या घालण्याचं काम ह्याच बायका करतात. म्हणजे कितीही नाही म्हटलं तरी, म्हणजे ते कसं म्हणतात माहितीये का, पुढच्या जन्मी हाच बरा. का तर म्हणे एवढं सगळं त्याला शिकवलेलं आहे ना, तो पुढच्या जन्मी फुकट जाईल, पुन्हा वेळ कोण घालवणार. एवढ्या हुशार असतात बायका. असो.